मिरजेत जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन, भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करत SANGLIमध्ये फिरकल्यास तोंडाला काळे फासण्याचा इशारा. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने मिरज तालुका भाजप तसेच हिंदुत्ववादी संघटनामध्ये संतापाची लाट उसळली. आज भाजप पक्षाचे तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिरज येथील श्री महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. संतप्त महिला पदाधिकारी तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध व्यक्त केला. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांचे पोस्टर जाळले. यावेळी सागर वनखंडे, दिगंबर जाधव, जयकोंड कोरे, अनिल रसाळ, श्रीकांत महाजन, रुपाली देसाई, प्रकाश जाधव, संदीप कबाडे, उमेश हारगे, मोहन वाटवे, श्याम भंडारे, शोभा गाडगे, अनखा कुलकर्णी, अनिता हारगे, विक्रम पाटील, अमोल सूर्यवंशी, संजय कोटकर, भैया खाडीलकर, रेखा कुलकर्णी, गजानन कल्लोळी यांच्यासह हिंदुत्ववादी संघटना उपस्थित होत्या. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून हिंदुत्ववाद्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. SANGLI जिल्ह्यामध्ये फिरकल्यास त्यांच्या तोंडाला काळी फासण्याचा इशारा यावेळी जायगोंड कोरे यांनी दिलेला आहे.
आज भारतीय जनता पार्टी तसेच मिरजेतील हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने आम्ही जितेंद्र आव्हाडचा निषेध केलेला आहे. काल शिर्डीमध्ये जे राष्ट्रवादीचं मेळावा होता त्यामध्ये श्री प्रभू रामचंद्रांच्याबद्दल त्यांना अपशब्द वापरले. जेव्हा श्री प्रभू रामचंद्र हे वनवासात गेले होते तेव्हा ते मांसाहार करत होते, मांसाहार भोजन करत होते असं कालच्या मेळाव्यामध्ये त्यांनी बोलले. त्या जितेंद्र आव्हाडला एवढी अक्कल पाहिजे, तो कुणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय. त्या जितेंद्र आव्हाडनं तमाम हिंदू धर्मियांची भावना दुखवलेला आहे. आम्ही सर्व त्याचा निषेध करतो व त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत आम्ही. व ह्या आधी पण त्यानं बसवेश्वर महाराज व अन्य महापुरुषांच्या बद्दल पण त्यानं चुकीचे वक्तव्य केला होता, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटना मिरजेच्या वतीने आज त्यांच्या पोस्टरला जोडमारो आंदोलन केलेलं आहे. या काळात पुढच्या काळात जर जितेंद्र आव्हाड SANGLI जिल्ह्यात फिरकले तर त्याला आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Miraj.